नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण पुढील तीन दिवसाचा अंदाज संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये बघतो. सध्या महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होऊ लागलं आहे. भारतात मान्सूनची प्रगती थोडी आज समाधानकारक दिसते. सुरुवातीला आपण जर भारतीय उपग्रहाचं निरीक्षण केलं तर विदर्भाच्या दिशेने पावसाचं वातावरण तयार झालंय. राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात या सर्व भागात पावसाचा प्रभाव सुरू झाला आहे. म्हणजे मान्सून ट्रप ही बऱ्यापैकी आता उत्तर भारताकडे सरकली आहे. आज पहिल्यांदा कोकण किनारपट्टीला मान्सून सक्रिय झाल्याचा अनुभव येतोय. देशातील मान्सून स्थितीचा आढावा घेतला तर अजून मान्सून काल ज्या ठिकाणी पोहोचला होता त्याच ठिकाणी पूर्व भारतातून खास करून मान्सूनची प्रगती होत नाही आहे. जूनची सव्वीस तारीख आज उजाडलेली आहे आणि अजून झारखंड, पश्चिम बंगाल, बिहार आणि उत्तर प्रदेश या सर्व राज्यांना मान्सून पार करणं आवश्यक होतं, परंतु असं काही झालेलं नाही. याचा अर्थ या ठिकाणी सरासरी पर्जन्य घटणार आहे. महाराष्ट्रात वेळेच्या अगोदर मान्सून आल्यामुळे जूनची सरासरी गाठण्यात मान्सूनला यश मिळेल असा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये उद्या पावसाचं प्रमाण वाढणार आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे आणि काही विभागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील होऊ शकतो. अठ्ठावीस तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, काही अंशाने पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. आपण एकोणतीस तारखेपर्यंत अंदाज बघतो. कोकणातील पावसाचा प्रभाव पुन्हा एकदा एकोणतीसला हलकासा कमी होईल, परंतु महाराष्ट्रामध्ये विदर्भाकडून पावसाचं वातावरण असणार आहे. महाराष्ट्रात विरळ स्वरूपात पाऊस होत राहणार आहे. म्हणजे या तीन दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये पिकास जीवदान देणारा पाऊस बऱ्याच भागात होईल असा अंदाज आहे. शेतकरी मित्रांनो, थोडा अभ्यासाचा भाग म्हणून ही इमेज आपल्यासमोर आहे. मान्सून ही अतिशय अभ्यास करणारी बाब आहे. मान्सून ट्रप नावाची जी बाब आहे ती एकाच वेळेस मान्सून हा जेव्हा कोकण किनारपट्टीला सक्रिय होतो तेव्हाच तो हिमालयाच्या पायथ्याला देखील सक्रिय होत असतो. परंतु यावर्षी पूर्व भारताकडून मान्सूनची फारशी प्रगती न झाल्यामुळे संपूर्ण मान्सून सिस्टम डिस्टर्ब झालेली आहे. आपण सध्या कोकणात आज पहिल्यांदा पावसाला सुरुवात झालेली आहे, नाहीतर मान्सून अजून कोकणात सक्रिय झालेलं नाही. मान्सून ट्रफ मोठ्या कालावधीसाठी महाराष्ट्रात थांबली आणि त्यामुळे महाराष्ट्रात पेरणीयोग्य पाऊस झाला. मात्र पेरणी झाल्यानंतर पुन्हा पावसाची आवश्यकता आहे, परंतु मान्सून ट्रफ काही अंशाने उत्तरेला सरकल्यामुळे म्हणजे गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशच्या वरती सरकल्यामुळे सध्या महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी झालंय. आपण या मॅपमध्ये जर बघितलं तर जसा मान्सूनची ट्रफ वरती सरकते तसं पावसाचं प्रमाण मध्य प्रदेश, गुजरात, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि उत्तरेकडील राज्यांमध्ये वाढतं. आता आपण या ठिकाणी बघू शकता की कोकण किनारपट्टीला केवळ पावसाचं प्रमाण आहे. तामिळनाडूमध्ये किंवा महाराष्ट्रासहित इतर दक्षिणेकडील राज्यात पाऊस कमी होतोय. म्हणजे हा एक नियम आहे. मान्सूनचा पाऊस महाराष्ट्रात पडण्याकरता एकतर पश्चिमेकडून मान्सून सक्रिय असावा लागतो किंवा पूर्वेकडून मान्सून सक्रिय असावा लागतो. आज परिस्थिती अशी आहे की पूर्वेकडील मान्सून पूर्णतः ठप्प आहे आणि त्याच प्रमाणात कोकणातील मान्सून देखील फारसा प्रभावी नाही. म्हणजे ट्रफ लाईनचा किंवा वाऱ्यांच्या दिशेचा प्रभावही बदलला आहे. मान्सून ऑनसेट मॅप असं जर आपण बघितलं तर सध्या मान्सूनची ट्रफ ही गुजरात, मध्य प्रदेश आणि काही अंशाने पूर्व भारताच्या दिशेने सरकलेली आहे. यावर्षी मान्सून इन ॲडव्हान्स म्हणजे वेळेच्या अगोदर महाराष्ट्रात आला. दीर्घकाळ मान्सून ट्रफ महाराष्ट्रात होती, त्यामुळे महाराष्ट्रात पेरणीयोग्य पाऊस झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी पेरण्या केल्यात. परंतु आता पेरणी झाल्यावर पावसाची आवश्यकता आहे आणि त्यामुळे शेतकरी पावसाची वाट बघतायत. तरी देखील आता पाऊस होत नसल्यामुळे अभ्यासकांचे अंदाज चुकले असा आरोप करण्यात शेतकरी कुठेही कमी पडलेला नाही. परंतु भारतीय मान्सूनला समजून घेण्यात आपण कमी पडतो हे मात्र अजून शेतकऱ्यांनी समजून घेण्याची गरज आहे. सत्तावीस तारखेला महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा अंदाज स्कायमेटने दिलेला आहे. कोकण किनारपट्टीला मुसळधार पावसाचा अंदाज दिला आहे. दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल वातावरण आहे. हे पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रावर अठ्ठावीस तारखेला असणं अपेक्षित आहे. जसा मान्सून आता उत्तरेला सरकतोय तसं आता पूर्वेकडून मान्सून एकोणतीस तारखेपर्यंत दिल्लीपर्यंत पोहोचणार आहे. म्हणजे जो पूर्वेला गॅप तयार झाला आहे हा गॅप एकोणतीस तारखेपर्यंत मान्सून भरून काढेल आणि ट्रफ लाईन ही हिमालया समांतर गेल्यामुळे पावसाचं वातावरणही त्या भागात सरकेल. त्यामुळे कोकण आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण तयार होईल आणि याच कालावधीनंतर मान्सून सरींना सुरुवात होईल.
आजही महाराष्ट्रात आपण पावसाची शक्यता वर्तवलेली होती आणि उद्या सत्तावीस तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर पावसाची शक्यता आहे. कोकणात जोरदार सरींची शक्यता आहे. खास करून विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढेल. अठ्ठावीस तारखेला विदर्भ, मराठवाडा आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र असण्याची शक्यता आहे. एकोणतीस तारखेला उत्तर भारतामध्ये मान्सून सरकणार आहे आणि संपूर्ण पूर्व भारताकडील मान्सून सक्रिय होणार आहे. त्यामुळे मान्सून ट्रपनुसार पावसाचं वातावरण मध्य भारतावर आणि खास करून उत्तर भारतात वाढणार आहे. त्याचा परिणाम थोडा विदर्भावर राहील आणि कोकणातही राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की विदर्भाच्या दिशेने एक मोठं पावसाळी क्षेत्र गोंदिया, नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, बीडच्या दिशेने सरकत आहे. अमरावती आणि अकोल्यावरही याचा परिणाम, वाशिम, हिंगोलीवर याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे रात्री मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीलाही पाऊस सक्रिय झाला आहे. त्यामुळे एकूणच वातावरण आज बदलतंय. महाराष्ट्रामध्ये सध्या एक हजार हेक्टापास्कल उत्तर महाराष्ट्रात, मराठवाडा मध्य महाराष्ट्रामध्ये एक हजार दोन हेक्टापास्कल, तर पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात एक हजार चार हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. जिथे हवेचा दाब कमी तिथे पावसाचं वातावरण अधिक राहण्याची शक्यता असते. आपण केवळ तीन दिवसाचा अंदाज बघतो. विदर्भ आणि कोकण, मराठवाडा असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता या मॉडेलने दाखवली आहे. हे E C M W F model आहे. याच विभागात पावसाचं प्रमाण पुढील पाच दिवसातही वाढण्याची शक्यता आहे. या मॉडेलने सध्या मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी दाख वातावरण जरी दाखवलं असलं तरी विदर्भाच्या दिशेने देखील पावसाळी क्षेत्र वाढण्याची शक्यता आहे. आज रात्री विदर्भ मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला जोरदार सरी राहतील. एकूणच बदलत्या वातावरणाचा परिणाम आपण बघतो ते एक भुवनेश्वरच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे आणि याचा परिणाम अरबी समुद्रातून बाष्प खेचलं गेल्यामुळे महाराष्ट्रावर उद्या पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. सत्तावीस तारीख त्यामुळे पावसाळी राहण्याची शक्यता आहे. जेव्हा अशा प्रकारचा कमी दाब तयार होतो तेव्हा अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वाऱ्यांचा वेग वाढेल आणि महाराष्ट्रात पावसाचं प्रमाणही वाढण्यास मदत होईल. त्यामुळे सत्तावीस अठ्ठावीस महाराष्ट्रात अपेक्षित वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. मान्सूनही सक्रिय होतोय. त्यामुळे एकूणच आपण बघतो की पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रामध्ये पुढील तीन दिवसामध्ये पिकास आवश्यक असलेला समाधानकारक पाऊस होणं अपेक्षित आहे आणि तीन दिवस मान्सून सक्रिय राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.